नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत गेल्यानंतर शिंदेगटाची कशी फरफट होत आहे हे उघड उघड दिसायला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीतच अजित पवार गट सोबत आल्यामुळे शिंदेगटाची अडचण आणि डोकेदुखी जास्तच वाढलेली आहे. जागा वाटपाचा तिढा हा सुटता सुटत नाहीये. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असतानाच आता शिंदेगटातील पदाधिकाऱ्यांनी सोडचिठ्ठी द्यायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष आपलीच ताकद हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याचमुळे तर आता ज्यांना विरोध केला त्यांचाच प्रचार करण्याची वेळ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यावर आली आहे. मित्रांनो, बातमी आहे दौंड तालुक्यातून. बारामती लोकसभेची निवडणूक आता रणधुमाळीची होणार आहे. त्यापूर्वी दौंडमधून शितोळे हे जे की शिंदेगटाचे तालुका प्रमुख आहेत, त्यांनी हजारो कार्यकर्त्यासह पुन्हा एकदा घर वापसी केलेली आहे. ठाकरेकडे त्यांनी पुन्हा एकदा पक्षप्रवेश केलेला आहे. शितोळे यांची चांगली राजकीय ताकद दौंड तालुक्यामध्ये आहे. तर बारामतीमध्ये महायुतीसोबत न जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत राहून आणि ठाकरेंना आपण आता अडचणीच्या काळात साथ देणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तिकडे जाऊन आपली चूक झाली आणि फसवणूक झाल्याची सुद्धा त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, त्यामुळे आपण यापुढे ठाकरेंसोबत कायम असू असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आपल्या कमेंटद्वारे प्रतिक्रिया कळवा. जय महाराष्ट्र.